ये रोल निभाया था, ऐसे श्री शिरीष जी अग्रवाल एवं
अग्रसेन महाराज हे आमच्या अग्रवालांचं कुलदैवत आहे. 5149 वर्षापूर्वी अग्रसेन महाराजांचा जन्म झाला होता. अग्रसेन महाराज हे कृष्णाच्या काळातले आहे. कृष्णाने त्यांना विनंती करून पांडवाबरोबर कौरवाच्या विरोधात युद्ध करण्यासाठी त्यांना बोलावलं होतं आणि अग्रसेन महाराज हे कौरवाच्या विरोधात युद्ध लढले होते. अग्रसेन महाराजांना 18 मुलं होते. त्या 18 मुलांची जी नावं आहेत ते आमचं गोत्र आहे. मंगल, चिंगल, बन्सल, गोयल, आयरन असे आमचे गोत्र असतात. हे 18चे 18 चे आम्ही औलाद आहे, वंशज आहे वगैरे वगैरे. तेव्हापासून ही जयंती मनवली जाते. औरंगाबादमध्ये म्हणजे आजच्या संभाजीनगरमध्ये जवळपास 1937 पासून अग्रसेन जयंती मनवली जाते. सराफ्यामध्ये जवळपास अग्रवालांचे त्यावेळेस 30 ते 35 घरं होते, नंतर 70 घर झाले होते. तर तिथले एक लिमिटेड असे 4-5 घरं, कुसडीवाला, टकसाळी, टिबडीवाला, हे 5-6 फॅमिली ज्या मेन होत्या. आणि अग्रसेन भवन सुद्धा हे सेपरेट होतं, हिरालाल मन्नालाल अग्रवाल यांचं, ते प्रायव्हेट होतं. परंतु जेपर्यंत हे झालं नाही तेपर्यंत त्या फॅमिलीनी अग्रसेन जयंती मनवण्यासाठी नेहमी आपला हॉल मग जयंतीसाठी आणि दिवाळी स्नेहसंमेलनासाठी देत होते. प्रत्येक वर्षी 10 दिवस आमचा अग्रसेन जयंतीचा कार्यक्रम असतो आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे अनेक प्रकारचे गेम्स होतात, महिलांचे, मुलांचे, अन्य सगळ्या गोष्टीचे. आणि त्याचा शेवट जो असतो तो पहिल्या माळीला म्हणजेच आजच्या दिवशी शेवट असतो, ज्या दिवशी अग्रसेन महाराजांची जयंती असते. योगायोगानं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने यावेळेस पहिल्या माळीला सुट्टी दिली, कलेक्टर डिक्लेअर. तर आम्हाला असं वाटतं की आमच्या अग्रसेन जयंतीची ती सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा आणि लोकल कलेक्टरचा सुद्धा धन्यवाद देतो.
तुम्ही जास्त सुट्टी पाहिजे म्हणून तुम्ही मागणी केली.
केली नाही का?
हा?
शासकीय सुट्टी पाहिजे अशी मागणी केली नाही का?
अनेक वेळेस केली होती, पण जे सरकार होतं ते हिंदुत्वाच्या विरोधात होतं आजपर्यंत. या 10 वर्षापासून ही पोझिशन आली, त्याच्यामुळे आज आम्ही काही जरी मागितलं तर आम्हाला ते मिळू शकतं असं मला वाटतं.
आज अग्रेसर महाराजांच्या जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली होती. ती रॅली कुठून आणि काय काय त्या रॅलीमध्ये वैशिष्ट्य काय काय होतं?
आज जी रॅली काढली तशी नेहमीची रॅली शहागंजमधून निघते. गांधी चौकापासून रॅली निघून सिटी चौक, गुलमंडी मार्गे पैठणगेट, क्रांती चौक इथे येते. या जयंतीमध्ये एक दिवस एक दोन सजीव देखावे असतात. सध्या एक हे ऑपरेशन सिंदूरचा देखाव होता.
जयंती थी, इसके बारे में क्या कहेंगे आप?
जय श्री राम, जय अग्रसेन. सबसे पहले तो मैं सभी को अग्रसेन महाराज जी की जयंती है, उसकी बहुत बहुत बधाई और शुभकामना देता हूँ. और आज यहाँ संभाजीनगर, छत्रपति संभाजीनगर में बहुत धूमधाम से अग्रसेन जयंती मनाई गई और काफ़ी दिनों से इसके कार्यक्रम शुरू थे और मैं आगे भी ऐसी आशा करता हूँ कि ऐसी जयंती का धूमधाम आगे भी हर साल मनाते जाएंगे.
आज जयंती निमित्त कोणते कोणते कार्यक्रम ठेवले होते?
जयंती निमित्त आज नाही, 15 दिवसापासून चालू होते कार्यक्रम. सर्व महिला समिती, युवा अग्रवाल सभा, हे जे भवन समिती, सर्व अपने अग्रसेन जी शाळा आहे, अग्रसेन विद्या मंदिर, तिथं पण काफी दिवसापासून कार्यक्रम चालू होते. आणि हे जे आहे ते आज शेवटचं जे अग्रसेन जयंतीला समारोप समाप झाला, रॅली निघाली. फार उत्साहपूर्वक रॅली होती. सर्व समाज बांधव, जसं काल टॉक शो होता, त्यात नंदकिशोरजी कागलीवालजी, ऋषीजी बागला हे सर्व आले होते, समाजचे लोक आहे.
आज काही सन्मान चिन्ह पण वाटप करण्यात आलं आणि आज प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
आज प्रमुख उपस्थिती जी आहे प्रवीणभाई तोगडियाजी, हे स्वतःहून आले होते. ऐन वेळेला त्यांना निमंत्रण दिलं आणि त्यांनी आले आणि फार जे समजा कार्यक्रम आहे त्याबद्दल फार चांगलं व्यक्त केलं. तसेच जे आपले भांबरे साहेब आहे MIDCचे, ते पण उपस्थित होते. आमचे समाजचे अध्यक्ष कुंजबिहारी अग्रवाल त्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व काम झालं.
समाज बांधवांना काय आवाहन करणार?
समाज बांधवांना एकजूट व्हायचं आणि जसं अग्रसेन महाराजांचं एक रुपया एक ईट आहे, ते सर्व जसं जे गरजू लोक आहे त्यांना आम्ही मदत करू आणि ते काम करू पुढेही.
खास बात ये रही, रंगाना बोल के हमारे समाज के सब महिला मंडल ने, बच्चों ने प्रोग्राम किया. उसमें शिवाजी महाराज, अहिल्याबाई होलकर, राजस्थान के राजा, इनके जो सच में उन्होंने काम किया समाज के लिए, उसकी नाटिका पेश करे. बहुत अच्छा हुआ और हमारे समाज के लिए बहुत खुशी की बात है. हमने सात
अग्रसेन जयंती 5149वी जयंती आहे. तर त्यानिमित्तानं मी सगळं अग्रवाल बंधूंना शुभेच्छा देतो. आज विशेष उपस्थितीमध्ये डॉक्टर तोगडियाजी इथं उपस्थित.
की बाबा, एकत्र राहा आणि एकजूट राहा आणि काम करत राहा, रोजगार देत राहा.
येणारी जिल्हा परिषद निवडणूक वगैरे तुम्ही लढवणार?
नाही, असं काही नाही, नो कॉमेंट्स.